फडणवीसांचा चकवा की फडणवीस चक्रव्यूहात, उपमुख्यमंत्री पद सोडण्याचा फडणवीस यांचा नेतृत्वाकडे आग्रह. फडणवीस यांच्या भूमिकेमुळे शिंदे सरकार अस्थिर, राज्यामध्ये ट्रिपल इंजिनचं सरकार डबल इंजिनचं होणार. तिकीट वाटप विलंबामुळे पराभव, एकनाथ शिंदेंवर स्वकीयांचाच निशाणा. योगींचा राजीनामा घेण्यासाठी खेळी, विरोधकांकडून फडणवीस यांच्या भूमिकेवर टीका. बारामतीतला पराभव जिवारी, महायुतीमध्ये समन्वयाचा अभाव होता, अजित पवार समर्थक आमदार भडकले. पंतप्रधान मोदींचा राजीनामा, नवं सरकार कुणाचं? नवी दिल्लीमध्ये सत्ता स्थापनेच्या हालचाली वाढल्या. चंद्राबाबू आणि नितीश एनडीए सोबतच जदयू आणि तेलुगू देसमच्या स्पष्ट उक्तीमुळे काँग्रेस आघाडी गळपटली. मोदींच्या राजीनाम्यासाठी मातोश्री आग्रही, ठाकरे आणि राऊत यांना हवाय मोदींचा राजीनामा. अति आत्मविश्वास याचा आम्हाला फटका, महायुतीच्या घटक पक्षांची कबुली.